नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोई स्वागत करते तुमचं तुमच्या परत एकदा आमच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलास की आपण गेलेलो धनुषकोडी आणि थंय काय काय केलं तर सगळं तुमका मागच्या शॉर्टमध्ये बघूक गावात. तर त्याच्यानंतर आम्ही गेलेलो ना रामतीर्थम किंवा लक्ष्मण तीर्थमच्या थंय गेलो. थंय बघितलंच ना तर असे नागोबांचे असे हे भरपूर होते. तुम्ही बघू शकता हे जे असे दगडाचे बनवलेले आहेत ना, नाही म्हणशाल तरी ना 101 तरी हे होते. तर बघून जरा वेगळाच वाटला की नक्की काय आहे या. आणि थंय कोण असं विचारणार पण नव्हते, पण या शेषनागांचा काहीतरी विषय होतो हे आता त्याच्यावरनं जाणवत होतं. त्याच्यानंतर आम्ही गेला होतो रामतीर्थम बघू. मस्तपैकी असा मोठासा तळा होता आणि तळ्याच्या मध्ये काहीतरी होता, आता काय आमका समजलं नाही, पण बघण्यासारखी जागा होती, बरा वाटला. थंय ना सगळं दर्शन घेऊन झाला तर आम्ही एका दुसऱ्या लोकेशनवर गेलो. थंय मस्तपैकी नटराजचा मंदिर होता. तर आपण मंदिर ना बघण्यासारखा होता, त्याची जी आतमधली वास्तुकला होती ना आणि जसं बनवलेलं होतं मस्तच वाटलं, मन एकदम प्रसन्न झाला. थंयसूला आम्ही दर्शन घेऊन गेलो खंय माहिती पंचमुखी हनुमान स्वारी बघू. पंचमुखी हनुमान स्वारींचा पण मस्त दर्शन घेतला. ब्लॅक कलरमध्ये केवढी तरी मोठी मूर्ती होती थंय मस्तपैकी नतमस्तक होऊन आम्ही थंय आतमध्येच ना असं ह्या केलेला तयार. थंय त्यांनी ना रामसेतू जे वापरलेले दगड होते ते दगड ना पूजेसाठी ठेवलेले आहेत आणि ते फ्लोटिंग स्टोन पण आहेत, ते पण आम्ही बघितला होता. दगडांका व्यवस्थित बघितलं, कारण त्याची शूटिंग करूक नव्हती, तरी पण जेवढा जमला तेवढी मी शूटिंग केलं आहे. त्या झाल्यानंतर आम्ही गेलो लक्ष्मण तीर्थम या जागी. त्या लक्ष्मण तीर्थमच्या थंय गेलो तेव्हा थंय ना एक मंदिर होतं, त्या मंदिरात पाया पडला आणि आम्ही डायरेक्ट गेलो बेलोंडी म्हणून असा एक ठिकाण जय रामस्वारींनी सीतामातेक तहान लागलेली म्हणून समुद्राच्या थंय बाण मारल्याने होतो. आणि तुम्ही आजूबाजूक बघू शकता, चारी बाजूक समुद्राचा पाणी हा आणि त्या मध्यभागी बरोबर गोडा पाणी येता. तर चला तुमका त्या जागेवर घेऊन जाता आणि ती छोटीशी विहीर पण दाखवते जी एका बाणात तयार झालेली होती. तर ही बघा मित्रांनो, आता हय ती विहीर असा आणि ह्याच्यातला पाणी आम्ही टेस्ट करून पण बघितला तर अजिबात खारट पाणी नव्हता, गोडा पाणी होता. आणि खरंच माका यांना आश्चर्य वाटला, बाजून सगळीकडे खारा पाणी आणि ह्या गोडा पाणी होता. मग चला आहे ना मस्तपैकी आपण दर्शन घेऊन आम्ही आहे ना आता निघाला डायरेक्ट पंबन ब्रिज का. पंबन ब्रिज म्हणजे एक नंबर बघण्याची लोकेशन. रामेश्वरम का जाता असणार तर एकदा नक्कीच त्या पंबन ब्रिजवर थांबा आणि नक्कीच थंय फोटोशूट आणि व्हिडिओ आणि स्वतःच्या डोळ्यानं बघा. म्हणजे ना तुम्ही जेवढा बघशाल ना म्हणजे खराच एक नंबर जागा, म्हणजे मी बोलू शकत नाही शब्द. तुम्ही बघा आता तुमका दिसताचा व्हिडिओमध्ये आणि संपूर्ण व्हिडिओत ना याचे ते Shravani Sanket या यूट्यूब चॅनलवर टाकलेले असतात, थंय जावा आणि सगळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण ह्या शॉर्टमध्ये तुमका थोडक्यात समजता. आणि जर तुम्ही रामेश्वरम जात असणार तुमका कॅब करूची आहे तर तुमका पुढे कॅब दिसत त्याच्यावर जो नंबर आहे त्याका डायल करा आणि कॅब तुमची बुक करा.